नमस्कार शेतकरी मित्रांनो, सीताफळीमध्ये ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेतलं आणि ह्या शेतकऱ्यांचा बरेचसे शेतकरी आदर्श घेतात, तर त्या शेतकऱ्यांच्या आपण पेरू प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर सर, तुमचं नाव व पत्ता सांगा ना.
माझं नाव सुनील किसन दांगट, राहणार चिकणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हं? तालुका? आता हा ह्यो जो पेरूचा प्लॉट आहे सर, किती दिवसाचा आहे?
हा जवळजवळ मला वाटतं की दोन दोन वर्ष होत आले.
दोन वर्ष होत आले.
हो,
याची छाटणी कधी घेतली होती तुम्ही?
चार ऑक्टोबरला.
चार ऑक्टोबरला घेतली होती. आता तसं पाहायला गेलं तर आज बेचाळीस अंश म्हणजे टेम्परेचर आहे आणि ह्या सीजनला तुम्ही पेरू पिकवत असाल तर काहीतरी चमत्कारच म्हणता येईल ना.
लय जबरदस्त. हा हा हो.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला बाबा वेगळे पण?
नाही, क्वालिटी बिलिटी सगळं शायनिंग वगैरे एकदम भारी आहे.
हां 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 आता जर पाहायला गेलं तुम्ही तर आता याला एस सी टी वैदिक पूर्णपणे तुम्ही लावल्यापासून वापरताय.
हो, शंभर टक्के पार वापरलेलं आहे.
शंभर
आता सीताफळ पण आहे तुमची इकडं आणि इकडं आता तुमचा हा पेरूचा प्लॉट पण आहे.
सीताफळ आहे अजून पेरूचा प्लॉट आणि ही
कशी लागवड आहे?
दहा बाय पाच वर
दहा पाच आहे.
दहा पाचची लागवड आहे ना.
हो.
आता तुम्हाला म्हणजे पेरूचं काय एवढं माहीत नव्हतं
नाही, पहिल्यांदा
माहीत ना.
तरी तुम्ही म्हणजे ऑड सीजनला पेरू धरला, तरी सर सांगते का क्वालिटी आणि साईज जर पाहिली एस सी
हॉट सीझनला झालं, हॉट सीझनला आलं.
हां,
टी वैदिक म्हणून राहिली नाही तर काय राहिले, म्हणजे एवढी
हो, नाही नाही.
आणि म्हणजे कसं आहे आत म्हणजे ॲक्च्युली ज्यावेळेस पेरू आम्ही म्हणजे आता मी बरेचसे जे आपले पेरू शेतकरी त्यांना फोन केला, ते बोलले की तुम्ही जो पेरू धरलाय त्यातलं एकही पेरू तुमच्या मार्केटला जाणार नाही,
साईज भेटली ना.
हो, खरं.
अरे बापरे.
तुम्ही ते तोडून टाका, तुम्ही या पेरूला नादी नका लागू, ते उगाच खर्च करशाल, एकही पेरू मार्केटला जाणार नाही आणि तुम्ही उगाच खर्च करशाल, फेल जाशाल.
हां बरोबर आहे.
पण म्हटलं आपलं एस सी टी वैदिक आहे, गॅरंटी आहे, कारण सीताफळीला गेल्या वर्षी म्हणजे
फेल जाशन. हां काय गॅरंटी
वापरलं.
वापरलं होतं.
वापरलंय, त्याचा रिझल्ट शंभर टक्के विश्वास आहे, माल शंभर टक्के निघणार आहे.
हां
पुढचा बाजारभाव काय असेल ते हा पाहू.
बघू आपण. म्हणजे एस सी टी वैदिक तुम्ही नादच केला
हा, नादच नादच शंभर.
हा हा
आणि नाद केला तर तुम्हाला ते असं उत्पन्न दिसतंय.
हा
हो हो
आता काकांचं जर पाहायला गेलं तर त्यांची दरा म्हणजे सीताफळीमध्ये नाशिकमध्ये सीताफळवाले बाबा म्हणून ओळख आहे, बरोबर
हो हो. हा,
बरोबर,
ना?
बाबा बाबा बाबाचा माल.
बाबा बाबा बाबाचा माल आला, गॅरंटी माल आला, म्हणजे पूर्ण गॅरंटी देता तुम्ही ग्राहकाला.
हा हा हा, गॅरंटी बाबा. हा हा, बाबा.
आता हे जे एस सी टी वैदिकचे जे पेरू आहे तर आपले जे ग्राहक आहे तर त्या ग्राहकांना जर आपण अवेलेबल करून दिला तर त्यांना चव घेतल्यानंतर कळणच हे काय नेमकी,
हं. हो
शंभर टक्के.
बरोबर आहे की नाही?
हो, चव जबरदस्त जबरदस्त आहे.
आता कारण आम्ही ज्या मोलला देतोय ना आता म्हणजे ज्यांनी पहिलं म्हणजे खाल्ला पेरू ते म्हणे की आम्ही म्हणजे इथून मागतो पेरू घेतोय आणि या पेरूची चव म्हणजे नादच नाही, म्हणे खूप म्हणजे खूप फरक आहे.
हां बरं, खूप फरक आहे,
हा, क्वालिटी चवीत
सगळ्यात फरक आहे.
हो,
सगळाच फरक आहे म्हणे.
आणि आता म्हणजे आतापर्यंत किती माल गेलेला आहे तुमचा?
आतापर्यंत म्हणजे कसं असतं आता तरी
चालू किती दिवस झाले?
आता एक दहा दहा दिवस झाले,
दहा दिवस झाले. मी तोडे किती झाले तुमचे?
एक दोन तोडे झाले सध्या.
दोन तोडे झाले.
थोडे म्हणजे आता मॉलला आम्ही थोडा थोडा देतो, जशी ऑर्डर ऑर्डर ऑर्डरप्रमाणे राहते.
हा थोडा थोडा जसं लागेल तशी ऑर्डर असेल तसं देता तुम्ही, बरोबर आहे.
हो,
बरोबर. सर, तुमचा अनुभव काय एस सी टी वैदिकचा आता याला वापरल्यानंतरचा?
ते सेट वैदिकचं जसं म्हणजे आपलं गेल्या वर्षी तर पळाला जसं आप हे केलं तर आपण बेसोडस वगैरे तेच सेम म्हणजे शेड्यूल आपण पेरोल पण वापरलं होतं.
हां हां पेरूला पण वापरलं.
पेरोल पण आपण काय केलं होतं रेस्टला ज्यावेळेस आपण रेस्टला दोन महिने पहिले आपण एक बेसल डोस केला होता आणि त्यानंतर आपला म्हणजे छाटणी केल्यानंतर सुद्धा आपण दुसरा आपण पहिला आपण बेसल डोस टाकला म्हणजे छाटणीचा, आणि त्यानंतर परत आपण दोन महिन्याने परत बेसल डोस आपण रिपीट केला.
हां हां बर बर बर
त्यावेळेस आपला म्हणजे गोअमृत असेल, गोअमृत आपण म्हणजे हे करून परत दुसरा आपण बेसल डोस टाकला.
हां, गोअमृत पण टाकलं तुम्ही आणि परत दुसरा बेसल डोस टाकला, म्हणजे टोटल किती बेसल डोस झाले?
हो हो हा दुसरा बेसल डोस टाकलाय. त्यानंतर आपले तीन झाले म्हणजे आपले याला.
तीन झाले ना.
हो
आता सीताफळ असन किंवा ड्रॅगन असन किंवा पेरू असन तर यांच्या छाटण्या चालू झालेले, तर
हो.
छाटणी चालू आहे.
त्या शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने मार्गदर्शन करशाल, कशा पद्धतीने शेतकऱ्याला एस सी टी वैदिक वापरायला सांगशाल?
आता आपलं एस सी टी वैदिक जे आपलं तंत्रज्ञान आहे आपलं म्हणजे म्हणजे आपलं म्हणजे वातावरण असं किंवा कोणत्याही असं पिरियड आपलं, तुम्ही आपलं तंत्रज्ञानावर शंभर टक्के विश्वास ठेवा. तुम्ही आपलं शंभर टक्के एस सी टी वैदिक तुम्ही तंत्रज्ञान वापरा. म्हणजे नैसर्गिक परिस्थिती कशी असू द्या, तुमचं आपल्या जमिनीला तुम्ही पोषण द्या, ते पोषणातून तुमचं कोणतंही असो तुमचं शंभर टक्के तुमचं क्वालिटी येणार.
पोषण
तुमचं रोग असेल, किडे असेल, याला तुम्हाला शंभर टक्के फरक दिसणार.
फरक दिसणार. तर काका तुम्ही तुमच्या वयातले जे शेतकरी तर त्यांना काय तुम्ही सांगशाल?
हां हां. नाही, एस सी टी वैदिकचा वापर केला पाहिजे आणि मनापासून केला पाहिजे.
हा बर, मनापासून श्रद्धेनं शंभर टक्के केला पाहिजे.
केला आणि शंभर टक्के केला पाहिजे. नाही तर काय पन्नास टक्के हे वापरायचं आणि पन्नास टक्के केमिकल वापरायचं, मग काय होतं दोन्हीचं क्रॉसिंग झालं का रिझल्ट सापडत सापडत नाही आणि मग म्हणायचं एस सी टी वैदिकचा रिझल्ट मिळत नाही.
हा, नाही जमत. ता हा हा सापडत नाही, रिझल्ट नाही. बरोबर आहे, छान मार्गदर्शन केलं.
आणि आम्ही आहे ना पेरू लावल्यापासून तुम्हाला सांगतो, हुंडी लावल्यापासून कोणतंही रासायनिक खत वापरलं नाही, पूर्ण पार शंभर टक्के.
हा हा वापरले पूर्ण एस सी टी वैदिकच वापरलं, पूर्ण श्रद्धेनं तुम्ही झोकून दिलं.
हां, आता हे झाडं पहा, एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा पा पानं कशी आहे.
सुद्धा पानं एकदम जबरदस्त आहे.
हां, क्वालिटी.
म्हणजे पानांचं जर तुम्ही या रेषा जर पाहिल्या तर अशी मेहंदी काढल्यावानी, आणि क्वालिटीला जर सांगायचं गेलं तर आता हे तुम्ही पेरू तुमच्या हातात आहे कुठं एकदम फार चमक, म्हणजे अशी चमक जर पाहायची झाली तर आपल्याला पावसाळ्यात सुद्धा भेटत नाही किंवा वॉड सीजन म्हणजे सीजनला सुद्धा भेटत नाही.
हां हां, अजून सुद्धा. हां हां हां, नाही नाही नाही, अजिबात नाही पानं. हां, नाही नाही, बरोबर. पण आम्ही काय फक्त पिशवी टाकलेली, लोक पार त्याला झाकण टाकते बागेला, एवढ्या टेम्परेचर बेचाळीसच्या पुढे टेम्परेचर आहे, आम्ही बाकीचं काही केलंच नाही.
हा, झाकण, हा सनबर्निंग साठी झाकण, बरोबर आहे. काहीच केलं नाही तुम्ही,
तरी पण तुम्हाला सांगतो चांगल्यापैकी, म्हणजे कुठं स्पॉट नाही, काही नाही, उन्हाचं हे नाही.
चांगलं नियोजन, काहीच नाही काहीच नाही, एकदम जबरदस्त.
हां, असं.
आता तुम्ही जे मॉलला देता त्यांची तर प्रतिक्रिया आपण ऐकल्याची, आणि आता पेरूचा जो तुम्ही पुढला एक परत बाहेर रेग्युलर धरणार आहे, आता हे सेटिंग परत तुमचं होतंय, म्हणजे खाली पण तुमचं फळ आहे आणि परत आता इकडे बाहेर धरलाय, आता तुम्ही इथं सेटिंग होते म्हणजे कंटिन्यू केला तुम्ही.
हो हो. हा पुढचा हा वरचा आहे ना, हा काय हा हा तो पडलेला आहे, हा वरचा आहे. हा खाली फळ आहे आणि बार आहे, वरचा आहे. हा तो कंटिन्यू वरचा. हो.
आता याला छाटणी वर शेंडे मारणार, परत रेग्युलर प्लॉट होईल.
हा पर वर यांनी मारले का त्याच्यावर नवीन परत येणार पुढचा.
हां हां, नवीन परत चालू होणार. आता इकडं जर तुम्ही पाहिलं तर एकदम जबरदस्त सेटिंग, म्हणजे बऱ्यापैकी चांगली सेटिंग आहे.
हां, सेटिंग चांगली,
बाबा सर, तू आता तुमचं म्हणजे सीताफळीचा तर अनुभव आहेच, आता पेरूचा पण अनुभव आहे, आता दोन्ही अनुभव आपण शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन करता, तर तुमचा मोबाईल नंबर आणि नाव पत्ता आणि शो मा शॉपचा माहिती केंद्र कुठे आहे ते सांगा.
कॅनोपी वगैरे चांगली. हो.
माझं नाव बबन सुनील दांगट, राहणार चिकणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आपलं शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपलं चिकणी ते आपलं छत्रपती चौक इथं आपलं सद्गुरू ॲग्रो शेतकरी सेवा केंद्र आहे. कोणाला आपलं एस सी टी वैदिकबद्दल मार्गदर्शन किंवा आपलं म्हणजे उत्पादन पाहिजे असतील तर तुम्ही मला अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे तीस अं, पाचशे तीस नऊशे सहा या नंबरवरती संपर्क करू शकता.
मोफत मार्गदर्शन करू शकता.
हा, मोफत मार्गदर्शन.
आता तुम्ही दोघं शेवट शेतकऱ्यांना म्हणजे क- कशा पद्धतीनं सांगशाल बुवा एस सी टी वैदिक कशा पद्धतीनं वापरलं पाहिजे आणि त्याचे प- परिणाम काय होतात वापरल्यानंतर?
एस सी टी वैदिक आहे ना, शेड्यूलप्रमाणे वापर जर केला तर रिझल्ट जबरदस्त आहे.
हं. बरं. जबरदस्त आहे.
आणि आता आमच्या पेरूला आळे अजिबात नाही,
बरोबर आहे.
पूर्ण याच्यावर गेलं. कोणतंही फळ तुम्ही सांगा.
हा हा आळे, हा आळे महत्वाची गोष्ट, आळे नाहीच आहे.
नाही, अजिबात नाही, आळे नाही.
म्हणजे तुमचा जो घर आहे तो भरपूर आहे आणि पाणी कमी आहे, म्हणजे जर प्लॉटमध्ये पाणी पण तुम्ही कमीच वाढताय आणि एवढ्या उष्णतेच्या मानानं जर पाहायला गेलं तर एकदम चमक पण चांगली आहे.
हा, घर भरपूर आहे. हा, पाणी फार कमी आहे जवळजवळ, फार नाहीच आहे. हा, कमी कमी. हां हां बरं बरोबर आहे.
आता इकडं चमक जर पाहिली तुम्ही पेरूची क्वालिटी तर एकदम फार चमकतोय, असा चेहरा दिसतो असा चमकतोय.
हां हां हो हा हा आहे ना, आहे काय.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.